तर ठाण्यातील वाघे इस्टेटमध्ये काळोखाचा थरार. कार्यालयात सुरू होती मीटिंग आणि अचानक आत घुसले 20 ते 21 जण, हातात कप, फुलदानी आणि पेपरवेट आणि भांडूपच्या हॉटेलियरवर सुरू झाला निर्दयी हल्ला. या रक्तरंजित कटामागे ज्याचं नाव आलंय प्रमुख आरोपी, तो म्हणजे ठाण्यातील नामवंत बिल्डर भूषण भानुशाली. तर 16 जुलै रोजी वाघे इस्टेट परिसरात भांडूपच्या 41 वर्षीय हॉटेलियरवर झालेल्या निर्दयी हल्ल्यानं ठाण्यात खळबळ उडवली आहे. पीडित हा एक खासदाराचा नातेवाईक असल्यानं या प्रकरणाने राजकीय रंग देखील धारण केलाय. मीटिंग सुरू असतानाच 20 ते 21 जण अचानक कार्यालयात घुसले. कप, फुलदानी, पेपरवेट अशा वस्तूंनी तोडफोड करत हॉटेलियरला मारहाण करण्यात आली. खाजगी पार्ट्सवर सुद्धा वार करण्यात आले. FIRमध्ये याचा धक्कादायक उल्लेख सुद्धा आहे. या प्रकरणात पोलिसांनी पाच सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे. त्यांचा आधीपासूनच गंभीर क्रिमिनल रेकॉर्ड असल्याचं उघड झालं आहे. मात्र उरलेल्या 15 आरोपींवर अजूनही कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे 33 दिवस उलटूनही प्रमुख आरोपी म्हणून नाव असलेले ठाण्यातील नामवंत बिल्डर भूषण भानुशाली अजूनही फरार आहेत आणि ठाण्यात मोकळेपणाने फिरत असल्याचं चर्चा होते. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे 33 दिवस उलटूनही प्रमुख आरोपी म्हणून नाव असलेले ठाण्यातील नामवंत बिल्डर भूषण भानुशाली अजूनही फरार आहेत आणि ठाण्यात मोकळेपणे फिरत असल्याची चर्चा आहे. भानुशाली यांनी आरोप नाकारत वाद मिटवण्यासाठी गेलो होतो, नाव विनाकारण ओढलं जातं असा दावा केला आहे. पण CCTV footage पोलिसांच्या हाती लागलाय. साक्षीदारांचे जबाब नोंदवले गेले आहेत. FIRमध्ये भानुशालींचं नाव ठळकपणे नमूद आहे. मग प्रश्न असा, हल्ल्याच्या कटामागे खरंच भानुशालींचं हात आहे का, की स्वतःचं नाव वाचवण्यासाठी ही केवळ सफाई आहे? पोलीस तपास सुरू आहे, पण मुख्य आरोपी अजूनही मोकाट आहे. ठाण्याच्या बिल्डर लॉबीमध्ये एकच नाव सध्या घुमत आहे, भूषण भानुशाली.